गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी तालुक्यातील देलनवाडी ग्रामपंचायतमध्ये ग्रामीण पाणी पुरवठा अंतर्गत येत असलेल्या जलजीवन मिशन अंतर्गत हर घर जलचा नारा शासनामार्फत देण्यात आला, परंतु देलनवाडी ग्रामपंचायत जलजीवन मिशनचे काम बोगसरित्या करण्यात आले. गावातील ग्रामस्थ जांभोळे यांनी सांगितले की नदीमधील विहिरीचे काम केल्या गेले नाही आणि तसेच पाण्याच्या टाकीच्या परिसरात कुंपण व गेट सुद्धा लावण्यात आले नाही आणि काम मागील वर्षी पूर्ण झाल्याचं फलक गावात लावण्यात आलंय. तरी संबंधित कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकून संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
Maharashtra news twenty four मधून कृष्णा वाघाडे. आपण आरमोरी तालुक्यामध्ये देलनवाडी या गावामध्ये आलो आहोत. जलजीवन जशी जिल्हा परिषदची जलजीवन मिशन अंतर्गत योजना राबवण्यात येते, ते संदर्भात देलनवाडीचे काही ग्रामस्थान आमच्या सोबत आहेत, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. जलजीवन मिशन अंतर्गत अनेक योजना राबवण्यात आल्या, तुमच्या देलनवाडीमध्ये सुद्धा अ, कामं झाल्याचे पूर्ण फलक लावण्यात आले, याबद्दल तुम्ही काय सांगणार?
एवढंच सांगायचं आहे का जो फलक लावलेला आहे इथं, त्या फलक लावण्यामध्ये जे अं, ग्रामजीवन ते जलयुक्त काम जे आहे, विहिरीची जे अं, सहा मीटरची खोलाई सांगितली आहे, ते सहा मीटरची खोलाई झालेली नाही आहे.
हो. हो. हो.
आणि जो टाकीचा पाण्याच्या टाकीचा जो वॉल कंपाऊंड वगैरे गेट वगैरे दाखवलेला आहे, तो गेटसुद्धा झालेला नाही आहे आणि तो काम पूर्ण झालेला असा बोर्डावर दाखवलेला आहे.
हो.